Friends, welcome to my channel. आज एक स्पेशल दिवस आहे because आज माझा नवरा एक स्पेशल भाजी बनवणार आहे. तर मग चला बघूया तेच काय बनवत आहेत आणि कशी बनवत आहेत.
हाय, काय बोलतोस?
काय मग आज कोणती भाजी बनवताय तुम्ही?
आज बनवतोय paneer bhurji.
Okay.
First time try करतोय मी. कशी होईल ते तुम्ही खाऊन सांगा. चांगली झाली तर ठीक, नाही तर काय शिव्या देऊ नका मला.
नाही नाही, काय काय लागणार आहे, काय काय वस्तू लागणार आहे, ते सगळं घेतला तुम्ही?
काय मेन तर पनीरच लागणार आहे. पनीर घेतले, आताच ऑर्डर केले म्हणजे ब्लिंकिटवरून.
ओके, हां, आताच ब्लिंकिटवरून आलं.
आणि काय फ्रेश क्रीम आहे, कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक आणि काय अजून मेथी, कसुरी मेथी.
ओके,
हे काय आताच प्रिपरेशन चालू आहे.
ठीक आहे, चालेल. चला तर मग बघूया आपण.
घेतलं सर?
येस, चालू आहे व्हिडिओ. हळूहळू सोडायचं नाही इथे एका दिवसात.
बस एवढा बारीक.
हो, मस्त झाला.
ठीक.
आता नेक्स्ट.
Next tomato.
माझी काय मदत लागेल तुम्हाला?
लागली तर सांगा.
ठीक आहे. सगळी तुम्ही प्रिपरेशन करून आलात ना,
काय प्रिपरेशन करायचं ते
व्हिडिओज वगैरे बघून <laughs> कशी बनवायचे, काय काय लागणार?
बनेल, जशी बनेल तशी तुम्हाला खायला लागणार आहे.
हो, ते तर आहेच, जशी बनेल तशीच खावे लागेल. किती मेहनत.
ते लागत नाहीये.
<laughs>
आता लागेल. एक मिनिट बाजू उघडेल का हे?
उघडेल उघडेल.
बस एवढं बारीक.
हां, बस झालं.
हे खूप बारीक झाले. चालेल एवढं बारीक?
हो चालेल, तुम्हीच बनवणार आहे, मला का विचारताय?
तुम्ही एक्सपर्ट आहेत, मी आज पहिल्यांदा बनवतो.
ओके, ठीक आहे. जसं तुम्ही बनवाल तसं चालेल आम्हाला.
हो का?
आज आम्हाला आराम.
फक्त भाजीला, बाकी तुम्हालाच करायचं आहे.
हो, फक्त भाजीला, Because मी ते डाळ भाताचं कुकर लावलाय.
फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघू.
चांगलं झालं तर नेक्स्ट टाइम पण तुम्हीच बनवणार.
मग काय, ठीक आहे. ते लाड नाही रोजचे.
<laughs>
ते ठेवून देऊ आपण साईडला. मला एक छान सवय आहे, काही बनवताना दर 2 मिनिटांनी हात धुवायला लागतात.
ती सवय आम्हाला पण आहे.
बस.
तयारी तर एकदम मस्त चालू आहे. माझे आई पप्पा पण खुश होते. पहिल्यांदा तुमच्या हातातून जेवते, म्हणजे काहीतरी बनवलेलं तुम्ही. फर्स्ट टाइम ना, की ह्याच्या अगोदर तुम्ही काय बनवलेलं?
नाही, काय नको बनवू.
काय मॅगी वगैरे?
फर्स्ट टाइम ते मॅगी स्वतःसाठीच बनवली, अशी कोणी खाल्ली नाही.
अच्छा, प्रेझेंटेशन पण चांगलं पाहिजे तुम्हाला.
हे सगळे व्हेजिटेबल्स चॉप करून घेतलेले आहेत. आता 200 ग्राम पनीर घेतलं मी. ह्याला स्मॅश करतो भुर्जीसाठी. आता काही लोक बोलतील की पनीर कशाला बाहेरून ऑर्डर करायचं, पनीर पण घरी बनवता येतं. तेवढं काही मला येत नाही म्हणून ब्लिंकिट केलं.
<laughs> सर्वात इझी.
स्मॅश करून झालेलं आहे, स्मॅश करून झालेलं आहे. आता
नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट हळूहळू जाऊ आपण परत हात धुतो.
<laughs> आज हे हात धुवायचं काही संपणार नाही. हो बस, हां बस झालं.
थोडंसं गायडन्स तुझं बस का? पण नाही, हे पण तळायचं आहे ना पापड.
हो बस, थोडंसं तर अजून जरा जास्त लागलं तर अजून थोडं घेऊ आपण. बस बस, इथे झालेली आहे फ्रेश क्रीम वगैरे, मेथी. मी फर्स्ट आपल्याला हे करायचं आहे, सर्वात फेवरेट.
एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा.
चला, किती आवडतात कुरडया तुम्हाला?
खूप ते ना एक्सप्लेन नाही करतात आपल्याला, पण आवडतात,
एक्सप्लेन करून सांगू शकता? म्हणून रोज खातात ना?
रोज लागतोच. ते हे कुठे आहे चिमटा?
फ्रेंड्स, तुम्हाला सांगते, यांना रोज पापड आवडतो रोज, पण तो चांगला नसतो. मी यांना खूप समजवलं पण हे नाही ऐकत.
तू फक्त ते इकडचं नको दाखव.
तेल तापलंय तर आपण करू शकता.
दाखव असं टाकतो ना आपण.
घाबरू नका, नाही तापलं तेल. हा ये ना,
कसं घे सांगू, मोबाईल हातात घेतलास का?
घेतला, चालू आहे. हळू
सक्सेसफुली डन. पहिला पापड तळून झाला, पहिली कुरडी. मला ह्याच्यात नाही तळत येते, मी हे असं डायरेक्ट टाकतो.
हळूहळू तेल तापत चाललंय. जास्त तापलं की मग हे होईल, काळ्या होतील तो. एवढंच होणार राहू द्या.
नाही फुगतायत ना, असं काय बोलतोस
ते गॅस थोडं कमी करा.
तुम्ही? करतायत.
हा काढा लवकर. त्या पूर्ण चमच्यात घ्या. हा काढ त्याच्यामध्ये.
तुम्हाला असं वाटतं तुम्हाला शिकवतेस, शिकवायचं नाही तुला, इथं उभं राहायचं आहे.
हे तुम्हाला शिकवावं लागेल. Because बघा मी कसं करपवलंय.
फर्स्ट टाइम आहे ना,
झालं की लगेच काढायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं त्यांना. त्या फुगायच्या असतील ना तर लगेच फुगतात. बस बस, काढा काढा काढा.
लांब फुगतायत,
सेकंड यांनी करपवले परत.
एवढी नाही करत पाहिजे.
आई, आज करपलेले पापड चालतील ना तुम्हाला?
हा तुमच्याकडनं चुका होतात तेव्हा आम्ही करतो ना एक्सेप्ट.
ना हो,
आता बरोबर झाली बघ.
आता परफेक्ट झालं. शिकला हळूहळू, मुलगा शिकला, प्रगती झाला.
प्रगती झाला, प्रगती झाला बोलते, स्वतः प्रगती आहे. पण मला भाजीसाठी तेल नकोच आहे,
का?
भाजीसाठी बटर पाहिजे.
ओके, आपण करूया ना ते. हे तेल लागेल अजून सगळ्यांना, अजून आहेत पापड. शीट गरम व्हायला लागेल.
हो तर थोडंसं आता मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की असं थोडंसं स्टर करा, म्हणजे काय बोलतात त्याला, पनीरचं जे पाणी सुटतं ते सुटणार नाही. कांदा टाकून घेतो. कांदा व्यवस्थित जरा परतून घेऊ. आता आपण टाकूयात मिरची आणि थोडंसं अद्रक. मी 3 मिरच्या घेतल्या, थोडंसं झणझणीत पनीर भुर्जी खाण्यासाठी.
तसं पण आमच्या घरात आम्हाला सगळ्यांना तिखट जास्त आवडतं.
हो, तर आपण टाकूया आता पनीर, थोडं स्क्रेम्बल करूनच टाकायचं. पनीर भुर्जी तुमच्यासाठी स्पेशल.
वाव, आज पहिल्यांदा काहीतरी बनवलेलं आहे.
थोडीशी क्रीम अजून ॲड करूया. आता त्याच्यावरती थोडीशी आपण कसुरी मेथी क्रश करून टाकूया.
सगळं एकदम परफेक्ट करतात. म्हणजे जशी यांनी व्हिडिओ बनवली की बघितली असेल तसंच बनवतात.
आता हे आपण ठेवूया थोडं असेच,
शिजून देऊया आपण त्यामध्ये.
थोडं असेच ठेवूया. बाकी तू तुझ्या कामाची, पुढच्या कामाची तयारी करून घे.
ओके, हां, मला आता डाळीला फोडणी द्यायची, तोपर्यंत ही भाजी शिजू द्या.
ते
आणि आता
आणि आता टेस्ट करून बघा तुम्ही कशी झाली थोड्या वेळाने.
हो, ते तर बघणारच आम्ही. चला तर मग बघूया टेस्ट कशी झाली पनीर भुर्जीची. सगळ्यांनी रिव्ह्यू देणार आहे. कशी झाली?
मस्त झाले, चांगला शेफ बनवू शकतो.
मस्त झाली. तर मग तुम्ही सांगा, नेक्स्ट टाइम त्यांना सांगूया आपण परत बनवायला की नको. Thank you for watching, bye bye.